डुक्कर म्हणजेच वराह हा पाळीव सस्तन प्राणी आहे. डुकरांच्या प्रजाती जवळजवळ जगभरात आढळतात. डुकराला चार पाय, दोन डोळे, दोन लांब कान आणि वळलेली शेपटी असते. डुकराचे नाक लांब असते. डुकराची मान लहान आणि डोके लांब असते. डुक्कर हा सर्वभक्षी प्राणी आहे, म्हणजे तो फळे, भाजीपाला, कीटक आणि मासे खातो. डुक्कर वाटेत येणारे सर्व काही खातात. डुक्कर मेलेली जनावरेही खातात. डुकराचे मोठे नाक अन्न शोधण्यात मदत करते. डुक्कर मुख्यतः चीन देशात आढळतात. अमेरिकेत दरवर्षी 1 मार्च रोजी जागतिक डुक्कर दिन साजरा केला जातो. अफगाणिस्तान देशात एकच डुक्कर आहे, जे तेथील संग्रहालयात ठेवण्यात आले आहे. जगात 2 अब्ज डुकरे राहतात. डुकरांच्या 10 ते 15 प्रजाती जगाला ज्ञात आहेत. पिग्मी हॉग ही डुकराची सर्वात लहान प्रजाती आहे. डुकरांचा वापर गाड्या ओढण्यासाठी आणि भूसुरुंग धुण्यासाठी देखील केला जातो. आपल्याला डुकराचे मांस आणि त्वचा मिळते आणि ते वैद्यकीय संशोधनासाठी देखील वापरले जातात. डुक्कर हा त्याच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या लोकांसाठी अतिशय उपयुक्त प्राणी आहे. मोठे डुक्कर फार्म उघडल्याने केवळ त्या लोकांना मांसच मिळणार नाही, तर व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास ते उत्पन्नाचे एक चांगले स्रोत बनू शकते. अनेक धर्मांमध्ये डुकरांचाही उल्लेख आहे. इस्लाम आणि यहुदी धर्म डुकराचे मांस खाण्यास विरोध करतात, कारण ते डुकरांना पवित्र मानत नाहीत. हिंदू धर्मात भगवान विष्णूने हिरण्याक्ष नावाच्या राक्षसाला मारण्यासाठी वराहचे रूप धारण केले.